नागोठणे जवळील सुकेळी या ठिकाणी आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अज्ञात इसमाचा मृतदेह जो आहे तो या ठिकाणी सापडलेला आहे. मात्र हा नेमका मृतदेह कोणाचा याचा तपास अधिक सुरू आहे. हा घातपात आहे की अपघात आहे की स्वतःहून त्या व्यक्तीने या ठिकाणी जो आहे ते आपले जीव दिलेला आहे किंवा त्याचा खून करण्यात आलेला आहे, याचा तपास आता पोलीस अधिकाऱ्याकडनं सुरू आहे. आपण जर एकंदरीत पाहिलं तर सुकेळी जी खिंड आहे ती खिंड संपताच या ठिकाणी एक नाला आहे आणि त्या खोल नाल्यामध्ये हा मृतदेह जो आहे तो सापडलेला आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर जेसीबीच्या सहाय्याने पोलीस कर्मचाऱ्याने तो मृतदेह जो आहे तो नाल्यातनं बाहेर काढलेला आहे आणि आता त्याला रुग्णवाहिकेच्या मदतीने त्याला दवाखान्यात घेऊन जात आहेत त्या मृतदेहाला आणि त्यानंतर त्या मृतदेहाच्या जो तपास आहे त्याची चाचणी जी आहे ती केली जाणार आहे. मात्र नेमका हा मृतदेह कोणाचा आहे आणि हा घातपात आहे की अपघात आहे हे एकंदरीत अद्यापर्यंत स्पष्ट झालं नाहीये. नागोठणे पोलिसांच्या वतीने हा अधिक तपास जो आहे तो सुरू आहे. Raj Vaishampayan, TV9 Marathi, Sukeli, Raigad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.